प्रभू श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त अहमदनगर येथील शिवमित्र मंडळ कोटला घासगल्ली यांच्या वतीने आनंद उत्सव साजरा करण्यात आला. तसेच विविध कार्यक्रमाचे आयोजन करून महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. यावेळी प्रभू श्रीराम, सीता मैया, लक्ष्मण, हनुमान लहान मुलांनी वेशभूषा करून सर्वांचे मन आकर्षित केले. तसेच भव्य अशी फुलांची रांगोळी काढण्यात आली व आनंद उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी राकेश घोरपडे, ओम बेलकर, विशाल सातपुते, अर्जुन काळे, आदेश सातपुते, अनिकेत वाघमारे, शारदा वराळे, श्यामल दिवटे, मंगल सातपुते, भीमाबाई गाडे, प्रियंका भागवत, कांचन सातपुते, वंदना दिवटे आदी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
श्रीराम लोकार्पण सोहळ्यानिमित्त आज आम्ही इथे या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केलेला होता. तर आम्ही इथे कोटला घासगल्ली
एक मिनिट, कट कर.
श्रीराम, जय श्रीराम. आम्ही कोटला घासगल्लीत आहोत सगळे, अहमदनगर. आणि इथं जय श्रीराम लोकांचा सोहळा आम्ही खूप छान पार पडला आहे. सगळेजण आहे तिथं, सगळ्यांनी मिळून केलाय. जय श्रीराम.
आयोजित केलेल्या कार्यक्रमाबद्दल बोलते दोन शब्द. कोटला घासगल्ली येथे कार्यक्रम साजरा केला. व्यवस्थित कार्यक्रम साजरा पाडला. दिवाळीप्रमाणे हा कार्यक्रम साजरा केला आणि भरपूर मुलांनी व्यवस्थित खाऊ वाटप सगळं सगळं व्यवस्थित झाले. कार्यक्रम बी खूप व्यवस्थित छान झाला. श्रीराम.
कोटला येथे आम्ही राहतो, इथले निवासी आहोत. आम्ही रामाचा अयोध्येत आगमन झालं होतं, तर आम्ही पण इथे सण साजरा केला. अतिशय सुंदर प्रकारे दिवाळी साजरी केली. इतका आनंदात आणि सुंदर प्रकारे आमचा कार्यक्रम पार पडला आहे की इथं काही असं काही झालं नाही की जेणेकरून आम्हाला काही तिथं अडथळे निर्माण झाले नाही. आज आमचा सगळा सोहळा इतका सुंदर प्रतीने साजरा झाला आहे की काही शब्दात म्हणजे व्यक्त करणं म्हणजे याच्याही पलीकडे आहे, शब्द नाही.